जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आपल्या चॅनलवरती बातमी घेऊन आलो. मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सरसो स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, वनरक्षक विभाग नागपूर निवड झालेले विद्यार्थी, एकूण निवड झालेले विद्यार्थी दोनशे पंच्याहत्तर आहेत मित्रांनो. पण विद्यार्थी दोनशे सत्त्याहत्तर होते, पण त्यातून दोन विद्यार्थी आली नव्हती, त्यासाठी त्याच्या दोन विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आहे. जे विद्यार्थी दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत त्यांचं मी सहर्ष अभिनंदन करतो मित्रांनो. चला मित्रांनो, सविस्तर आपण पूर्ण पी डी एफ बघूया. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम व्हिडिओच्या आधी मी थोडंसं इंट्रोडक्शन दिलंच होतं मित्रांनो. मित्रांनो, वनरक्षकमध्ये निवड झालेले उमेदवार किती आहेत ते नक्कीच तुम्ही आपण बघणार आहोत, तेही मित्रांनो नागपूर विभागामध्ये. तर तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, ही भरती झाली होती मित्रांनो पंधरा तीन दोन हजार चोवीसला वन विभागाचा निकाल लागला होता, त्यानुसार तुम्ही बघू शकता. तर सदर निवड दोनशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांची झाली आहे. तर मित्रांनो, चाचणी महिला सोळा किलोमीटर आणि पुरुषांसाठी पंचवीस किलोमीटर हे होते. तर मित्रांनो, वीस तीस दोन हजार तेवीसला हे चाचणी घेण्यात आली होती. त्यासाठी मित्रांनो दोनशे सत्याहत्तरपैकी दोन उमेदवार हे चालण्याच्या चाचणीमध्ये गैरहजर होते, म्हणजे दोनशे पंच्याहत्तर उमेदवार हे चाचणीसाठी यशस्वी झाले आहेत. तर मित्रांनो, दोन विद्यार्थ्यांचं खूप नुकसान झालं आहे. त्यांनी असं करू नका, कोणीही भरती हो नका व्हा, तुमच्याकडनं पडो पडो नका नको पडो, पण ते भरतीला जायला हरकत नाही. मित्रांनो, हजार रुपये फी दिली, आपण कशाला गेलत नाही सांगा तुम्ही. आता खाली स्कोअर करूया मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, दिनांक सात सहा म्हणजे दोन हजार चोवीस मित्रांनो, कालच ही पी डी एफ आली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, नक्की बघू शकता. आणि ही पी डी एफ तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मिळणार आहे, ते तिथं जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली स्कोअर करूया मित्रांनो, किती विद्यार्थी सिलेक्शन झाले का आहेत ते बघू शकता मित्रांनो. सीमधले झाले आहेत मित्रांनो, सीमध्ये झाले आहेत, तेही नागपूरला मित्रांनो बघू शकता, नागपूरचे विद्यार्थी आहेत. खाली स्कोअर करूया मित्रांनो, दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालं आहे, म्हणजे त्याच्यात मुलं पण आहे मुली पण आहे, दोघं आहेत. तुम्ही खाली स्कोअर करतो मी, तुम्ही बघू शकता कशा रीतीने सिलेक्शन झालं आहे, नाही झालं असं नाही, तुम्ही बघू शकता, मी दाखवलेलं आहे सगळं. जर याची पी डी एफ तुम्हाला लागणार असेल तर आपला पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि इतर मित्रांना नक्कीच शेअर करा मित्रांनो. गरजू विद्यार्थी जे असतील त्यांना व्हिडिओ नक्कीच मिळायला हवं. बघा मित्रांनो, किती विद्यार्थी सिलेक्शन झाले, फक्त दोन विद्यार्थ्यांचं नुकसान झाले आहे. तुम्ही बघू शकता भरपूर विद्यार्थी सिलेक्शन झाले आहेत, पण हे दोन विद्यार्थी नाही आल्यामुळे त्यांचं नुकसान खूप झाले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी माता, जय छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.